नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त दह्याची गोड आंबट चवीची कढी बनवलेली आहे. तर कढी बनवत असताना बराच वेळेला दही फुटतं आणि कढी एकसंध होत नाही. तर या पद्धतीनं तुम्ही कढी ब बनवाल तर अजिबात क दही फुटणार नाही आणि कढी एकदम छान एकसंध अशी होईल, चवीलाही तितकीच छान लागते ही कढी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो दह्याची कढी बनवणार आहे. तर सर्वात आधी दही हे व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. दही व्यवस्थित फेटून झाल्यानंतर यात कढी एकसंध होण्यासाठी मी इथे बेसनपीठ वापरणार आहे. तर एक चमचाभर इतकं बेसनपीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक मिक्स करून घेतलं आणि ते या दह्यामध्ये टाकून घेतलं आणि एक वाटीभर पाणी टाकून दही व्यवस्थित पुन्हा फेटून घेतलं. दही व्यवस्थित इथे फेटून झालेलं आहे. आता कढीला फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी इथे एक टोप घेतला आहे. आता एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आणि एक चमचाभर इतकी मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यावरती पाव चमचा इतकं मेथीदाणे टाकून घेतले. पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक ठेचून घेतल्या. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, पाच सहा कढीपत्त्याची पानं या फोडणीमध्ये टाकून घेतली. हिरवी मिरची आणि लसूण अख्खं जर वापरायचं नसेल तर मिक्सरमध्ये बारीक देखील करून घेऊ शकता. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद या फोडणीमध्ये टाकून फोडणी चांगली एकत्र करून मिक्स करून घेतली, परतून घेतली. आता या फोडणीमध्ये फेटलेलं दही टाकून घेतलं आणि यात गरजेनुसार अजून पाणी मी ॲड करून घेणार आहे. तर कढी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. म्हणजे राजस्थानी कढी म्हणाल तर अगदी मसालेदार कढी असते ती, सिंधी कढी म्हणाल तर तो देखील एक खूप छान प्रकार आहे. तर आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने ही कढी बनवलेली आहे. आता या कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि एक गुळाचा खडा इथे मी वापरलेला आहे, गूळ टाकून घेतला आहे. तर गुळाऐवजी एक चमचाभर साखर देखील तुम्ही टाकू शकता. कढीला चांगली उकळी आलेली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेणार आहे आणि ही कढी पाच ते सहा मिनटं अगदी मंद आचेवर छान उकळवून घेणार आहे. तर या पद्धतीने किती एकसंध अशी ही कढी तयार झालेली आहे तुम्ही बघू शकता. तर तुम्ही देखील या पद्धतीने कढी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.